मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमच्या शेताची पीक पाहणी करायची असेल ती अशा प्रकारे आपण करू शकतो. e pik pahani version 2 या ॲपचा वापर करा. हे ॲप पहिले इन्स्टॉल करा. यामध्ये आम्ही दिलेल्या इंस्ट्रक्शनचा वापर करा. शेतकरी म्हणून तुम्ही लॉग इन करा. यामध्ये मोबाईल नंबर टाकून पुढे जा ऑप्शनवर क्लिक करा. यामध्ये विभाग पुणे निवडा आणि तुम्ही ज्या तालुक्यात जिल्ह्यामध्ये आहात ती माहिती या ठिकाणी सबमिट करा. आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करा. यामध्ये 4-5 ऑप्शन वापरून तुम्ही तुमचा खातेदार शोधू शकता. यामध्ये मी गट नंबर टाकून शोधत आहे. ही माहिती शोधली जात नाही म्हणून मी आडनावाने सर्च करतो. यामध्ये तुम्ही कोणताही ऑप्शन सिलेक्ट करा व ती माहिती सबमिट करून तुमचे खातेदार शोधा. अशा प्रकारे ही माहिती आपल्याला मिळून जाईल. यामध्ये योग्य तो खातेदार निवडा आणि नेक्स्ट बटनवर क्लिक करा. यामध्ये तुमचा खातेदार निवडून OTP submit करायचा आहे. नवीन खातेदार नोंदणी या ऑप्शनवर क्लिक करा. यामध्ये पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवर क्लिक करा. खाली दिलेली माहिती पूर्णपणे भरून घ्या. तुम्हाला कोणत्या पिकाची नोंदणी पीक पाहणीमध्ये करायची आहे हे या ठिकाणी सबमिट करा. खाली किती क्षेत्र निवडायचं आहे ते या ठिकाणी सबमिट करा. मी पूर्ण क्षेत्र या ठिकाणी निवडतो. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ई पीक पाहणी करू शकता. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. या ठिकाणी मी तारीख सबमिट करतो आणि नेक्स्ट बटनवर क्लिक करतो.
अशा प्रकारे मी ऊसाची पीक पाहणी करत आहे. यामध्ये नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फोटो काढायचे आहेत. जे तुमच्या पीक पाहणी करायचे आहे त्या प्लॉटचे या ठिकाणी फोटो काढा. हे फोटो दोन प्रकारामध्ये काढा आणि सबमिट करा. अशा प्रकारे तुमची पीक पाहणी होऊन जाईल. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही शेतकऱ्यांसाठी माहिती उपयुक्त राहील. धन्यवाद.